साहेब बोलतील.
आज जो निर्णय आदरणीय अध्यक्ष महोदयांनी दिलेला आहे त्याच्यामध्ये आमचा पक्ष हा मूळ पक्ष असल्याचं सिद्ध झालेलं आहे. पूर्वी सुद्धा इलेक्शन कमिशनने तोच निकाल दिलेला आहे आणि जी ॲलिगेशन्स करण्यात आलेली होती की आम्ही व्हीपचं उल्लंघन केलेलं आहे किंवा एखाद्या मीटिंगला अनुपस्थित राहिल्यामुळे डिस्क्वालिफिकेशन होतं, हे सुद्धा त्यांनी मान्य केलेलं नाही आहे ते. आणि पक्षामध्ये मतांतर असणं आणि पक्षाचा आदेश मोडणं या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत हे सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे पक्षांतर्गत सुद्धा लोकशाही असली पाहिजे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. हा एका अर्थाने लोकशाहीचा विजय आहे आणि आमच्या पक्षाच्या व्हीपला स्पीकरने मान्यता दिली असताना सुद्धा आमच्या व्हीपचा आदेश मोडला याच्याबद्दल डिस्क्वालिफिकेशनची जी मागणी आम्ही केलेली होती ती सुद्धा त्यांनी अमान्य केलेली आहे. त्याच्यामुळे ती अमान्य होणं हे एका दृष्टीने आम्ही केलेली मागणी ही मान्य झाली नाही याचं सुद्धा थोडंसं जरी आम्हाला वाईट वाटत असलं तरी याबाबत काय करायचं हा अंतिम निर्णय वकिलांची चर्चा केल्यानंतर आमचे नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब घेतील. परंतु पक्षांतर्गत सुद्धा लोकशाही राहिली पाहिजे आणि एकच व्यक्तीचं मत म्हणजे पक्षाचं मत नाही हे निर्विवादपणे सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे पार्टीज will म्हणजे पक्षाला काय वाटतं, म्हणजे त्यातील सर्व नेत्यांना काय वाटतं याला महत्त्व हे स्पीकरने दिलेलं आहे. आणि पूर्वीच्या सुद्धा सुप्रीम कोर्टचे जे निकाल आहेत त्याच्यामध्ये हे प्रेरित झालेलं आहे. कारण शेवटी लोकप्रतिनिधींना जनता निवडून देत होते आणि त्याच्यामुळे जनतेच्या समोर ज्याला आपण जातो त्याला कोणता विचार घेऊन गेलो असतो हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा असतो. परंतु त्या मुद्द्याची चर्चा ज्यावेळेला आमच्याकडे निकालाची पूर्ण प्रत प्राप्त होईल त्यावेळेला त्याच्यावर आम्ही कॉमेंट करू शकू.
मला माईक बाहेर घेऊन जायचं.
पण आजचा तरी दिवस असा आहे की Maharashtra च्या जनतेने आम्हाला युती म्हणून निवडून दिलेलं होतं आणि तो Maharashtra च्या जनतेने दिलेला कौल आणि त्याच्याबरोबर आम्ही राहिलो, पक्षाच्या विचारसरणीबरोबर राहिलो आणि एकच व्यक्तीला स्वतः पक्ष म्हणून त्या ठिकाणी मतं देता येणार नाहीत.
हे लावा, हे लावा.
कलेक्टिव्ह डिसिजन पक्षाचा असायला लागेल आणि पक्षामध्ये सुद्धा लोकशाही असायला लागेल हे त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि 1999ची जी घटना आहे, 2000 घटने 2018मध्ये ज्या दुरुस्त्या केल्या त्यासुद्धा या ठिकाणी गृहीत धरलेल्या नाहीत आणि त्याच्यामुळे एका अर्थाने आम्ही जे सांगत होतो की नवीन जी घटनेमध्ये दुरुस्ती केलेली आहे ती लोकशाहीला पूरक नाही, त्याला इलेक्शन कमिशनची मान्यता घेतलेली नाही, हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी मान्य झालेले आहेत आणि त्याच्यामुळे या निकालामुळे लोकशाहीला प्रेरणा मिळेल. पक्षातले निर्णय हे सुद्धा लोकशाही प्रक्रियेमधून घेतले गेले पाहिजेत हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. आपला लोकशाही मानणारा आणि लोकशाहीने चालणारा देश आहे आणि त्याच्यामुळे सर्वत्र लोकशाही पाहिजे, पक्षाच्या घटनेमध्ये सुद्धा लोकशाही पाहिजे. हे जे काही इलेक्शन कमिशनने पूर्वीसुद्धा प्रत्येक पॉलिटिकल पार्टीला कळवलेलं आहे त्याचीच अंमलबजावणी झाली पाहिजे हे आता निश्चित झालेलं आहे.
पण सर, अशा
मेरिट के हिसाब से होता है तो उसके केस में क्या मेरिट है हमें मालूम नहीं है, इसलिए हम उस पर टिप्पणी करना नहीं चाहते।
केसरकर सर, इंग्लिश.
मजबूत हो जाएगी. इस निर्णय का तथ्य ये है कि पार्टी में भी डेमोक्रेसी होनी चाहिए और एक ही व्यक्ति पार्टी के सब अधिकार यूज नहीं कर सकती जब तक वो पार्टी से कंसल्ट नहीं करती. और इसीलिए एक लैंडमार्क डिसीजन है जिसमें पार्टी कौन सी सही है ये जो डिसीजन हुआ वो भी जैसे इलेक्शन कमीशन का निर्णय था उसी हिसाब से सब मुद्दों को एनालाइज करके ये निर्णय दिया गया है, इसलिए निर्णय बिल्कुल सही है. लेकिन इसके साथ ही जो पार्टी में स्प्लिट हुई है वो किस दिन हुई उसके बारे में भी एक्सप्लेनेशन दिया है, उसके बारे में क्या रिकॉर्ड सेक्रेटरीट के पास है उसके बारे में ये तो सब जो होता है वो प्रूफ्स के आधार से होता है. जो डॉक्यूमेंट्स उनकी तरफ से दी गई थी, जो डॉक्यूमेंट्स हमारी तरफ से दी गई थी, उसका सबका एनालाइज किया गया है और डॉक्यूमेंट्स में भी किस किस डॉक्यूमेंट में डिस्क्रिपेंसी है उसे भी साफ तौर पे कहा गया है. इसलिए ये सब जो निर्णय हो गया है इसकी वजह से डेमोक्रेटिक कंट्री तो हम है ही है, लेकिन इसके साथ जो भी पॉलिटिकल पार्टी इंडिया के अंदर काम करती है उनको भी इंटर डेमोक्रेसी उनके पॉलिटिकल पार्टी में भी रखनी चाहिए. इसका क्लियर मैसेज इस निर्णय से हुआ है. और जो भी पार्टी का डिसीजन होता है वो पार्टी के सब ऑफिस बेरर्स का या तो उस पार्टी का कलेक्टिव डिसीजन होना चाहिए, ये भी अधोरेखित किया गया है. इसलिए हम लोग ऐसा सोचते हैं कि हमारी एक जो डिमांड थी कि जो MLAs है जिन्होंने हमारे पार्टी का व्हिप ऑनर नहीं किया था, उनके खिलाफ एक्शन ली जाए, वो भी उन्होंने रिजेक्ट किया है. इसके बारे में जो भी डिसीजन लेना है, हमारे पक्ष के नेता एकनाथ जी शिंदे अपने वकील से बात करके वो ले लेंगे. लेकिन हमें एक आज खुशी की बात ये है कि हमारा जो बैटल था वो डेमोक्रेसी के लिए था. अगर डेमोक्रेसी में आप सबका सुनते हैं और कलेक्टिव डिसीजन लेते हैं तो वो डिसीजन भी आगे चल के सब जो लीगल रिक्वायरमेंट है उसमें भी वो खरा उतरता है. या हिंदी. या ठिकाणी इसके बारे में आपल्याला मराठीमध्ये याचं एक्सप्लेनेशन अगोदर पाहिजे की हिंदीमध्ये?
Sir, sir, sir.
Marathi.
हे बघा, आपल्याला काहीतरी चुकीचं इंटरप्रिटेशन हे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबद्दल केलं जात आहे. सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं होतं की अगोदर तुम्ही आयडेंटिफाय करा की कुठली पॉलिटिकल पार्टी आहे आणि त्यानंतर तुम्ही त्या व्हीपला मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी तो निर्णय दिलेला होता. पण त्याच निर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की या संदर्भात डिटेलमध्ये जाऊन कुठली पॉलिटिकल पार्टी आहे हे तुम्ही निश्चित केलं पाहिजे आणि ते त्यांनी निश्चित केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी दिलेला निर्णय हा सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशानुसारच आहे. जे वयाने तरुण असतात त्यांना ह्याच्यातलं वाचलेलं नसतं, ते अशा तऱ्हेचे कॉमेंट करू शकतात, पण सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशाचं कुठलंही उल्लंघन हे स्पीकर महोदयांनी केलेलं नाही. मी हे या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो. मैं अभी हिंदी में बोलना चाहूँगा कि ये जो निर्णय है, इस निर्णय से.